संत ज्ञानेश्वर गाथा प्रत्येक अभंगाचा मराठी अनुवाद. आता नुसत्या सुखाच्या पोकळ गोष्टी किती कराव्या, त्यापेक्षा सुखाने सुखाचाच अनुभव घेता येईल असा प्रयत्न कर. परमात्म्याविषयी खरे प्रेम उत्पन्न झाल्यावाचून तो हाती सापडणार नाही आणि खऱ्या अनुभवाशिवाय परमात्म्याविषयी आवड उत्पन्न होणार नाही. मनाला मनाप्रमाणे वागू देऊन भावाचे बंधन घालता येणार नाही. माझे पिता हे सखी रखुमादेवीचे पती श्री विठ्ठल हेच पुरेत. त्याच्या चरणावर नु सुख नुरेल असे कर, असे माऊली सांगतात. परमात्मा स्वरूपाचा शोध करताना तो त्रिभुवनाच्या पलीकडे आहे असे मागील तर तू आपल्या आत्मस्वरूपाची शुद्धी आपल्या शरीरावरून पहा. अरे, तुझ्या शरीरात ज्ञानाचा उदयास्त होतो, तो कोठे होतो? जागृतीत जागा कोण असतो? सुषुप्तीत निजतो कोण? या दोन्ही अवस्थेचा लोप झाला असता स्वप्न पाहणारे मन का जीव सांग बरे. तसेच जागृती व झोप या दोन्ही अवस्था गेल्या असता स्वप्नात जो अनुभव येतो त्याचा अनुवाद जागृतीत कोण करतो ते सांग. इंद्रिये ही जागृतीतील आपापल्या विषयामध्ये नेमलेली कामे करीत होती, ती सुषुप्तीत कोठे लपली? पुन्हा जागृतीत कोठून आली? सुषुप्ती अवस्थेत त्या इंद्रियांची काय स्थिती होते पहा. कान शब्द ऐकत नाहीत, डोळे रूप पाहत पाहत लीन होतात, नाकावर फुले ठेवली तरी ते वास घेत नाही. सुषुप्तीत जर मी माझा हा भाव खुटल्यामुळे वाचा बंद झाली होते तर अनुवाद कसा होणार? पण ही सर्व ज्याच्या सत्तेवर व्यवहार करतात तो परमात्मा मात्र होता. अशा त्या अढळ रूप परमात्मा स्वरूपावर माझ्या श्री गुरु निवृत्तीरायांनी मला बसविले, म्हणजे मला यथार्थ आत्मज्ञान दिले असे माऊली सांगतात. हे मूढ जीवा, कर्माचा बोध घे, प्रारब्ध गती कशी असते ते कळेल. कर्मामुळे सगर राजाचे साठ हजार पुत्र गेले व तो निर्वंश झाला. कर्मामुळेच भिल्लाने श्रीकृष्णाला बाण मारिला. कर्मामुळे इंद्राला गुरुपत्नी गमनाचा दोष घडला व अंगाला भगे पडले. कर्मामुळे शंकराने मदनाला जाळला, चंद्राला शाप मिळाला व शेष व कुर्मांना पृथ्वीचा भार वाहावा लागला. तसेच ब्रह्माला गाढवाचे मुख प्राप्त झाले. कर्मामुळे वासुकीला रावणाकडे दिवटा व्हावे लागले. मारुतीला ब्रह्मचर्याची कासोटी नेसावी लागली. शुकदेवाला गर्भवास सहन करावा लागला व बळीला पाताळात जाऊन पडावे लागले. कर्मामुळे दशरथाला पुत्रवियोग भोगावा लागला. रामाला वनवासात जावे लागले. रावणाला राज्याचा त्याग करावा लागला व सीतेला रामाचा वियोग प्राप्त झाला. दुर्योधन प्रभृतींना रणात मरावे लागले. पांडवांना महापंथ चालावा लागला. अगस्तीला समुद्र प्यावा लागला व इंद्रपदावर पोहोचलेल्या नहुष राजाला सर्पयोनीत जावे लागले. त्या कर्माला महादेव भीतात. अशा त्या कर्मापासून तू कुठे पळून जाऊ शकतोस? यावर उपाय म्हणजे माझे पिता व रखुमाईचे पती श्री विठ्ठल यांना शरण गेले तर नारायण कर्म व कर्मफलांचे निवारण करतो, असे माऊली सांगतात. वृंदावनामध्ये भगवान श्रीकृष्ण गोपीबरोबर खेळ खेळत असता मदनाची पर्वा न करता शृंगार रसात फार मनोहर दिसत होते. त्या भगवान श्रीकृष्णाचे आळस न करता अंतःकरणपूर्वक स्मरण करावे. त्याचे स्मरण केले तर अंतःकरणातील सर्व दोष जाऊन त्याला फूलपण प्राप्त होईल. त्याच्या या चांगुलपणाने आनंदाने त्या देवाचे नाव घेतलेस तर लागलीच तुझे जडत्व नष्ट होईल. म्हणून हे जीवे त्याचे नामस्मरण करण्यास चुकू नका. त्या देवाचे रूप पाहिले तर प्रपंचाच्या ठिकाणी असलेले सत्यपणाचे वेड फिटून पावन रूप होशील. म्हणून हे डोळ्यांनो, त्याचे रूप पाहण्यास चुकू नका. जर हृदयात त्याचे ध्यान केले तर सगुण सुखास प्राप्त होशील. असे भाग्य तुला केव्हा प्राप्त होणार? ज्याप्रमाणे भ्रमराला दैवाने कमळाची प्राप्ती होते त्याप्रमाणे मनाला जर श्रीहरीच्या पदकमलाची प्राप्ती झाली तर ते माझे पिता व रखुमादेवीचे पती श्री विठ्ठल तुझ्या हृदयात आनंदाने प्रगट होतील, असे माऊली सांगतात. मी व माझे या शब्दाने गुंजारव करण्याच्या भी जीवरूपी भ्रमरा तू त्याला सोडून दे, कारण ते अवगुण आहेत. आणि भगवंताच्या चरणकमलाच्या ठिकाणी असलेला जो सुगंधरूपी आनंद तो तू निश्चळ होऊन भोग. मनाच्या मागे फिरणाऱ्या जीवरूप भ्रमरा तू आपले शुद्ध अंतःकरण करून परमात्म्याच्या ठिकाणी असलेला जो सुगंधरूपी आनंद आहे तो तू स्थिर होऊन भोग. माझे पिता रखुमादेवीचे पती श्री विठ्ठल याचे चरणकमलाच्या ठिकाणचा आनंदरूपी सुगंध तू सेवन कर, म्हणजे आनंद प्राप्त होईल, असे माऊली सांगतात. सूक्ष्म मार्गाने बिंदुरूपाने नवमास गर्भावस्थेत पवनवेगाने आलास. सोहम सोहम याचा उच्चार करीत असतो, पण जन्म झाल्यावर मात्र ते सर्व विसरून जातोस. हे निर्लज्ज जीवा, तुला शिकवावयाचे किती? संसाराच्या धांदलीत रात्रंदिवस चैन पडत नाही आणि त्या वाटेने येऊन कोहम कोहम असे म्हणत त्या अवस्थेत मलमूत्रामध्ये लोळत पडून भुकेने व्याकुळ होऊन आलास. अशा रीतीने बाळपण गेले. तारुण्याच्या भरात वित्तादी विषय यांनी संसारात तुला बांधून टाकल्यामुळे तू हालचालही करू शकला नाहीस व शांतीही गमावलीस. अशा कष्टमय मार्गात बहुत काळ घालवत असतानाच पुढे मरून जातो. असा हा दुःखमय संसार करण्यापेक्षा संतांनी उपदेश केलेल्या परमार्थाच्या वाटेला लाग. अशा रीतीने धैर्य धरून काही परमार्थाकडे पाऊल टाकलेले परमतत्वाला गेले आणि त्या मार्गाविषयी धैर्य न धरणारे पांगळे ते मागे पुन्हा संसारात राहिले. माझे पिता व रखुमाईचे पती श्री विठ्ठल अशा जीवांना सैराट न होता सावध व्हा असा उपदेश करतात, असे माऊली सांगतात.
वायूचा धुमाशी संयोग झाला की आभाळातून पर्जन्य वर्षाव होतो. पण हे सर्व आकाशातच घडते. पण सामान्य नजरेत आकाश तर पोकळ आहे. म्हणून आकाश शब्दाची रचना ग्रंथांनी परमात्म्यासाठी केली. अशा आकाशाच्या व्यापकपणापासून कोण पळून जाऊ शकतो? असे ते व्यापक ब्रह्म निराळे आहे व तेच चकोराचेही अमृत होते थेंबुटे होऊन. असा विचार करून पाहिले त्या परमात्म्यापासून काय प्राप्त होणार नाही. स्तन नसणाऱ्या कासवीने तिच्या पोरांना कसे बरे तृप्त करावे? तिने त्यांना पाहिले तरी ते त्यांच्यासाठी अमृतच आहे. केळीचे झाड पोकळ म्हणून सोडलेस तर त्याची फळे कशी बरे खाता येतील? म्हणून तो परमात्मा दिसत नसला तरी त्याचे चिंतन केलेस तर तुला ज्ञानदृष्टी लाभेल. पाण्यात पडलेल्या ताऱ्यांच्या प्रतिबिंबावर चोच मारणाऱ्या राजहंसाला काय रत्नाचा चारा मिळेल? तेथे त्याचा घातच होईल. एकलव्याने मातीच्या पुतळ्याचे द्रोणाचार्य बनवून त्यांना गुरु मानले तर तो श्रेष्ठ धनुर्धर झाला. तसाच गुरुवाक्यावर भरोसा ठेव. माझे पिता व रखुमाईचे पती ते सर्वांच्या हृदयात स्थानापन्न आहेत. त्यांना सोडून तुला इतर सांसारिक सुखाची आठवण व्हावी हा द्वाडपणा सोडून दे, नाहीतर मोठ्या दुःखात तू पडशील, असे माऊली सांगतात. ज्या पुरुषाने भगवत उपासना केली नाही व सगुण सेवाही केली नाही त्याला वेद प्रतिपाद्य असलेल्या निर्गुण स्वरूपाची फक्त भावनाच करावी लागेल आणि सगुणांच्या भक्तीला का मुकावे? नित्य नैमित्तिक कर्माच आज कर्माचे आचरण करावे अशी वेदाची आज्ञा आहे. त्या वेदाज्ञेच्या विरुद्ध वागू नये. ती वेदाज्ञा मोडणे म्हणजे वेदांशी शत्रुत्व करणे होय. कर्म उपासनेचा उच्छेद करून नुसते अहम ब्रह्म असे म्हणल्याने उपासनेचा आनंद मिळणार नाही. त्यापेक्षा कर्म उपासना ब्रह्मरूप आहे असे समजून अंतःकरणात सगुण मूर्तीचे ध्यान करणे फार चांगले आहे. अरे, सगुण स्वरूपाची प्राप्ती आपणाला सुलभ असता तू फुकट का क्षीण करून घेतोस? मुळापासून विचार कर. मन, इंद्रिय व स्थूल देह यांचे सर्व व्यवहार पूर्वकर्माधीन आहे. त्या कर्मात प्रारब्ध, संचित व क्रियमाण असा भेद आहे. त्याचा संबंध स्थूल सूक्ष्म शरीराशी आहे. एवढ्याकरिता भोगाचा संबंध जड शरीराशी आहे. मी आत्मस्वरूप असल्यामुळे माझा त्या व्यवहाराशी काही एक संबंध नाही असा नीट विचार करून पहा आणि सगुण मूर्तीची उपासना कर. मग तुला खरोखर विचार केला तर भय नाही. स्थूल सूक्ष्म प्रपंच हा मनाच्या कल्पनेवर उभारलेला आहे. त्यामुळेच जन्ममरणाच्या येरझारा कराव्या लागतात. असे हे जन्ममरणाचे दुःख का सहन करावे? त्यापेक्षा सगुण मूर्तीचे जर चिंतन केलेस तर जन्ममरणाच्या येरझारा चुकतील. जागृती, स्वप्न, सुषुप्ती या तिन्ही अवस्थेत सगुण स्वरूपाविषयी प्रेम धारण कर. म्हणजे माझे पिता व रखुमादेवीचे पती श्री विठ्ठल यांच्या चिंतनाने सुख तुझे सोयरे होऊन तुला चिकटेल असे माऊली सांगतात.
तू अनेक वेळा जन्ममरणरूपी लग्नाला विषयरूपी वऱ्हाडबरोबर घेऊन आलीस. तुझ्याकडे बघून साधू संत हसतात हे मुली, पण तू मात्र जन्ममरणाचा चाळा टाकीत नाहीस. परमात्म्याच्या सत्तेवर तुझे जगणे आहे, पण तू कौतुक मात्र शरीराचे करतेस, याची तुला मुळीच लाज वाटत नाही. अशा तिला काय म्हणावे? विषयातल्या सुखाला भुलून ते सुख भोगीत असता तुला दुःखच होते. मला नित्य सुख असावे असे खोटेच विचारून परमतत्वालाच विसरून जातेस. परमात्म्याच्या सुखाचा अलंकार घालून तुला आनंद होतो व पहावे तर परमात्म्यालाच विसरून जाते. क्षणिक विषय सुखात आनंद मानून स्वतःची अशी स्तुती व दुसऱ्याची निंदा हेच गीत नेहमी गात बसतेस. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, हे विषयरूपी वहाड कोणाचे त्यांचा तुझा काही एक संबंध नसता फुकट भुलून गेले आहेस, म्हणजे त्या विषयात निमग्न झाले आहेस. परंतु तू विषयरूपी वहाडाचा त्याग करून रखुमादेवीवर बाप जो श्रीविठ्ठल त्याला शरण जा. निर्गुण ब्रह्माच्या उपासनेत ध्यान, ध्याता व ध्येय या त्रिपुटीचा त्याग करावा लागतो. परंतु आम्हाला तीन ठिकाणी वाकडे अंग जे राहिलेल्या श्रीकृष्णाचे ठिकाणी ध्याता, ध्यान व ध्येय त्या सावळ्या श्रीकृष्ण स्वरूपाच्या ठिकाणी लक्ष लावून राहिले असता मन अगदी तदाकार होऊन जाते. अर्थात मनातील अनंत वासना या सर्व विरून जातात. अरे, असे आपल्या डोळ्याजवळ असलेले डोळ्यास दिसणारे सगुण रूप हेच आहे. ते जर न केलेस तर तुझे जन्मांतरचे दुःख नाहीसं होईल. सगुण भक्ती व्यतिरिक्त मनात इतर काही कल्पना उत्पन्न झाल्या तर कल्पना या काळीमा लावतील. अहंभावाला मोडावे लागेल. आशेला दासी करून तिच्या तडाख्यात सापडू नकोस. क्षणभर मन स्थिर करून या सगुण श्रीकृष्ण परमात्म्याच्या ठिकाणी प्रीती असावी अशी मनात आस्था धर, म्हणजे तुला संसारात उणे पडणार नाही. मूर्तिमंत सगुण परमात्मा आहे किंवा निर्गुण आहे असा विचार करत असता मन व इंद्रिय ही भिन्नत्वाने उरत नाही. याकरिता एकनिष्ठेने माझे पिता व रखुमाईचे पती श्री विठ्ठल यांचे हृदयात ध्यान धरले असता सुखी होशील असे माऊली सांगतात. कुंभार ज्याप्रमाणे घट करण्याच्या उद्देशाने चाक फिरवतो त्याप्रमाणे तू आम्हाला किती फिरवतोस. दिवस संपला की रात्र व रात्र संपली की दिवस, अशा या संसारचक्रात तुझ्या प प्राप्तीची इच्छा करणे म्हणजे वावटळीत दिवा लावण्याचा प्रयत्न करण्यासारखे आहे. हा सर्व संसार मृगजळासारखा असून ते पाल्हाळ टाकून नित्य त्या परमात्म्याचे ध्यान कर असे माऊली ज्ञानेश्वर महाराज सांगतात. मलयगिरी पर्वतावरील शीतळ वारा जसा गाळून घेता येत नाही तसा फुलाचा सुगंध हा गुंफता येत नाही. तसे कोणालाही सर्वेश्वर म्हणू शकत नाही. मोत्याचे पाणी रांजणात भरता येत नाही, गगनाला गवसणी घालता येत नाही, डोळ्यातील बुबुळ वेगळे करता येत नाही व मैत्रीण जरी असली तरी तिची अंचुली मागता येत नाही. कापराचे कांडण करून कण काढता येत नाही, साखरेची गोडी पाखडता येत नाही.
त्याप्रमाणे विठ्ठल रखुमाईतील भांडण कोण सोडवणार, म्हणून मी माझे श्री गुरु निवृत्तीनाथांच्या चरणी शरण जातो असे माऊली ज्ञानदेव सांगतात. चातकाला पाणी म्हणजे फक्त मेघातून पडेल तेच असते, पण तो योग विरळच असतो. तसेच सूर्य विकासिनी कमलिनीच्या सूर्य सूर्याचा योग क्वचित येतो. चकोरांना पौर्णिमेच्या चंद्राचा योग क्वचित येतो, तसा मनुष्य जन्म मिळण्याचा योग क्वचितच येतो. असा हा दुर्लभ मनुष्य जन्म तुला प्राप्त झाला आहे. अशा वेळ माझे पिता रखुमादेवीचे पती श्री विठ्ठल त्यांचे चिंतन करण्यात एका क्षणाचा देखील विलंब करू नको. संसाराच्या फासात अडकलेल्या मनुष्याला आशा व मायामोह अजून बद्ध करतो. त्या संसाररूपी कर्माची बेडी तुझ्या पायात पडली आहे व ती तोडण्यासाठी योग्यांना अनुभवाची गरज नाही, पण आपण अनुभव संपन्न श्री गुरूंना शरण जाऊन त्याच्या मुखातून आत्मज्ञानाच्या उपदेशाची खूण ऐकून ती बेडी काढून टाकली पाहिजे. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, हे श्री गुरु निवृत्तीराया, आपले कृपेशिवाय हा संसाराचा फासा तुटणार कसा? पण आपल्या कृपेने आपण मला पार पाडलेत असे माऊली सांगतात. अशी कल्पना करा की देशोदेशीचे पक्षी मेरू पर्वताच्या तळी येऊन बसले. त्या ठिकाणी पांढरा स्वच्छ स्फटिकाचा खडक होता. त्या स्फटिकामध्ये नक्षत्रांचे प्रतिबिंब पडले होते. राजहंस पक्षी रत्ने खात असल्यामुळे उतरलेल्या पक्ष्यामध्ये राजहंसही होता. त्या राजहंसाने रत्नाप्रमाणे नक्षत्राच्या प्रतिबिंबाच्या ठिकाणी रत्न समजून ते खाण्याकरिता चोच मारली, पण ती त्या स्फटिकांच्याच स्फटिकांच्यात अडकून पडली. तेव्हा त्याला आपला मूर्खपणा कळला. त्या राजहंसाप्रमाणे निरक्षीर करू शकणारे पंडित ही मुख्य श्रीकृष्णाला विसरून संसारातील सुखदुःखात अडकले असे माऊली ज्ञानदेव सांगतात. संसार यात्रेमध्ये अहंभावाचा बाजार भरला आहे. तेथे काम, क्रोध, मद, मत्सर विकला जातो व धर्म लोप पावून अधर्माचा व्यवहार होतो. यात्रेमधील विषयाच्या भार भारच्या आड जीव आत्मरूपाला विन्मुख झाला. त्या यात्रेत काहींनी मीपणाचा मोठा मांडल्या व अहंभावाच्या गोण्या सोडल्या. एकाने गाढवावर प्रतिष्ठा भरली तरी पोटाला तृप्ती झाली नाही. तिथे एकाने श्रेष्ठ पंडितपण मिरवले तर एकाने ज्ञान विकून पोट भरलं. काहींनी हिंसेकरता वेदपाठ केले, ते चौऱ्याऐंशी लक्ष योनीत अडकले. काहींनी अज्ञान व भ्रांती तर ची पोटे भरली, तर काहींनी चांगली वस्तू सोडून वाईट वस्तू घेतली. काहींनी सुखासाठी सुखरूप नामामृत सोडले व विषयातील विष घेतले. काहींना शांती, क्षमा, दया ही चित्तात धरता आली नाही व त्यांनी विषयावर भक्ती वाढवली. स्वतःत असणारा आत्मरूप परमात्मा सोडून काही दहा दिशांना शोधायला गेले, तर काहींनी स्वर्ग सोडून स्वधर्म सोडून परधर्म पत्करला. असे हे जन ठाईच गुंतले व त्यांना आत्महिताची शुद्धी राहिली नाही. ज्यांनी नाशिवंत देहाला मानले त्यांना मृगजळ पिऊन तृप्ती झाली. माझे श्री गुरु निवृत्तींनी नवल केले, त्यांनी दृश्य अदृश्य करून टाकले. माझे पिता व रखुमाईचे पती श्री विठ्ठल यांनी माझे आत्मरूप दाखवून त्या परमात्म्याने विश्व व्यापले आहे असे माऊली सांगतात. हरीची प्राप्ती व त्याचे समाधान हाच अलंकार माझ्या अंगावर शोभत आहे व हरिप्राप्तीपासून झालेले सुख समाधान गात राहावे असे मला वाटते. ते माझे पिता व रखुमादेवीचे पती श्री विठ्ठलाचे स्मरण करण्यातच सुख समाधान आहे असे माऊली सांगतात. सुकुमार साकार कापूर जणू काही कापराच्या सुगंधात घोळला आहे अशा मधुकर गोपाळाशी मधुर बोलून त्याच्याशी मित्रपण प्रस्थापित करा. भवतरू भवमुळ त्यांचे छेदन करणारा श्रीकृष्ण चंदनाप्रमाणे सर्वांगास लावावे. माझे पिता व रखुमाईचे पती श्री विठ्ठल यांनी वेदश्रुतींना तरुण मुलींना भुरळ पाडावी तसे वेधले आहे असे माऊली सांगतात. सुकुमार सुरस असा परिमळ अगाध आहे तेव्हा त्याचा सुखोपभोग आधी घेऊ. मनाला मारून मिळालेला सुबुद्धिरूप मकरंदाचा स्वाद घेताना विषय व उपाधी टाकून देऊ. रखुमादेवीचे पती श्री विठ्ठल हे गुणांची खाण असून ते मन व बुद्धी निवडून घेणारे जणू काही राजहंस आहेत असे माऊली सांगतात. जोपर्यंत शरीरातून प्राण निघून जाऊन शरीर पडले नाही म्हणजे मृत झाले नाही तोपर्यंतच आपला आत्मलाभाचा प्रयत्न नाही केला तर संसाराच्या संकटात पडशील. या शरीराच्या धंद्यात म्हणजे भवबंधात पडला आहेस कसा ते पहा. एकीकडे जन्म एकीकडे मरण, हा जन्म मरणाचा कठीण धंदा कधीही संपत नाही. डबक्यातल्या पाण्यावर भरोसा ठेवून राहणाऱ्या माशांचे जीवित सूर्याने तप्त होऊन पाणी आटवून टाकले नाही तोपर्यंतच असते. म्हणून जोपर्यंत आयुष्याचा ओघ आहे तोपर्यंत त्या ओघामध्ये पडून परमात्मा समुद्राला जाऊन मिळ. असे केले नाही तर पुढे जन्ममरणाचा फार मोठा हलकल्लोळ आहे. हे शरीर काळाचे असून भाडोत्र्याच्या घराप्रमाणे आपण या शरीरात राहोत, म्हणून त्याच्याकरिता किती व्यवहार वाढविणार. दिवस संपल्यावर जसा रस्ता दिसत नाही त्याप्रमाणे आयुष्य संपल्यावर तुझ्याकडून काही एक होणार नाही. हे सर्व लक्षात घेऊन सर्व व्यवहार बाजूला ठेवून दे व रखुमादेवीचे पती व माझे पिता श्री विठ्ठल त्याचे पाय धर असे माऊली सांगतात. जोपर्यंत शरीरामध्ये प्राणवायूचा प्रकाश म्हणजे संचार आहे तोपर्यंत शरीररूप भांड्याचा विश्वास आहे. एकदा काय शरीरातून प्राण निघून गेला की जागच्या जागी विद्रूप होऊन जाते. शरीर काळाचे खाद्य आहे, त्याला कोडकौतुक करून शृंगारले तरी मृत्यू घेऊन जात असता ते त्याच्या तावडीतून सुटण्याला काही एक उपाय चालत नाही. मुळातच हे शरीर जाणणारे आहे, ते राहणार नाही. त्याचे रक्षण तरी काय करणार? नष्ट होते वेळी त्याला टिकविण्याकरिता कितीतरी प्रयत्न केले तरी त्याचा काही एक उपयोग होणार नाही. शरीर काळाचे भांडे तसेच ते हे मिथ्या आहे. याच्याविषयी जो खरा विचार आहे तो विचार एवढाच की रखुमादेवीवर बाप जो श्री विठ्ठल तोच एक व्यापक असून जीवाला सर्व दुःखातून सोडविणारा तोच खरा सोबती आहे असे माऊली सांगतात. स्वप्नातील धनाने ऐश्वर संपन्न होऊन सावकारीचा व्यवहार करू पाहतोस, पण मूळ स्वप्नातील धनच खरे नाही, तिथे व्याज कसले? आपले पैसे प्राप्त होण्याकरिता एखाद्याच्या ठिकाणी धरणे घेणे किंवा न घेणे मुळात खोटा असलेल्या व्यवहाराकरिता आयुष्य का नासवतोस आणि त्या व्यवहाराच्या ठिकाणी सत्यत्व मानून फसवीत आहेस? तू दुसऱ्या कोणाला नागवितो आहेस की स्वतःच नागवला जात आहेस याचा काही विचार न करता मूर्खपणाने तूच फसतो आहेस. आत्मस्वरूपाला चोरून म्हणजे विसरून आपले ऐश्वर तूच नष्ट केलेस. आता हे गाऱ्हाणे कोणास सांगतोस? पंचमहाभूताच्या परस्पर ऐक्याने हा झालेला स्थूल देह त्याच्या ठिकाणी मीपणाचा अभिमान धारण करून आजपर्यंत कष्ट करून काय साठा केलास याचा विचार तर करून पहा. तुझे आत्मस्वरूप अविवेकाने तूच नाहीसे केलेस. आता हे हरपलेले आत्मस्वरूप तू आपले ठिकाणीच पहा. त्या आत्मस्वरूपाला पाहता म्हणजे त्याचा विचार न करता बायको, मुलगा किंवा ऐश्वर हे पाहून तुला संतोष वाटतो खरा, परंतु आकाशातील अभ्र क्षणभर राहत नाही, ते क्षणात नष्ट होणार आहे. माझे पिता व रखुमाईचे पती श्री विठ्ठल हृदयात असता कसा नाडला जाशील असे माऊली सांगतात. संसाराची दुःखे भोगीत असता कष्टी झा झालेली जी मी, त्या मला श्रीकृष्णाने मुक्तिरूप सोज्वळ अलंकार दिला. अशाश्वत संसार कोठे आहे म्हणून पाहू गेले तर तो बाजारात किंवा नगरात नाही, तसेच रानावनात नाही, देशात नाही. तत्पद लक्ष्याचा लाभ म्हणजे श्रीकृष्ण परमात्म्याचा लाभ हेच मला निदान म्हणजे मोठा ठेवा प्राप्त झाला आहे. तो ठेवा कोणता म्हणाल तर माझे पिता व रखुमादेवीचे पती श्री विठ्ठल हेच होय असे माऊली सांगतात. अनुभवावाचून श्रवणाचा काय उपयोग? गर्भातील बालकाला रत्न दिसणार नाही, तसेच बहिर्मुख श्रोत्याला श्रवणाचे रहस्य कळणार नाही. गेलेल्यांच्या पुराणातल्या गोष्टी कशाला सांगत बसता? आत्मज्ञान संपादन करून परमात्म्याला मिठी मारा. सर्व जीवांचे जीवन निरंतर परिपूर्ण अंतर्बाह्य व्यापून असा एक परमात्माच आहे. स्थूल दृष्टीने प्रवृत्ती व अंतर्दृष्टीने निवृत्ती ही परमात्मा स्वरूपी एकरूप होऊन जातात. माईक पदार्थाच्या सर्व कथा व्यर्थ आहेत. माया ही वांज आहे. मिथ्या जगत हे तिचे पोर आहे. हे तिच्या जवळच माया त्या जगतरूपी पोराबरोबर क्रीडा करीत आहे. अशी ती माया तिचे मिथ्या जगतरूपी पोरांना त्यांना मिथ्यात्वानं ओळखल्याशिवाय नुसती अंगावर भगवी वस्त्रे घेणे व दिगंबर म्हणून नग्न होऊन नवऱ्या मुलाप्रमाणे बाजारातून अथवा ओढ्या नाल्याकाठी हिंडणे व्यर्थ आहे. तसेच तीर्थक्षेत्र, व्रत, दान, यज्ञादिक साधने कितीही जरी केली तरी अनुभवाची खूण कळल्या वाचून सर्व व्यर्थ आहे. त्या साधनाचा धिक्कार असो. सगुण किंवा निर्गुण या दोन परात परमात्म स्वरूपापैकी एका जरी स्वरूपाचा विचार केलास तरी भगवत स्वरूप होऊन समाधानाला प्राप्त होशील. सगुण निर्गुण हे भेद ज्याच्या आश्रयाला राहतात त्याचा अनुभव घ्या. इतर काही करणे सर्व फुकट आहे. माझे पिता व रुक्मादेवीचे पती श्री विठ्ठल याच्याशी एकरूप झालास तर द्वैताद्वैताची गोष्टच उरणार नाही असे माऊली सांगतात. आपल्याला ब्रह्मबोध झाला आहे असे समजणाऱ्या पुरुषाला माऊली विचारतात की तुला ब्रह्मबोध झाला आहे काय? झाला आहे असे म्हणेल तर तुझ्या सर्वेंद्रियाच्या ठिकाणी भगवंताच्या विषयी प्रेमभाव भरला आहे काय? असे न जाणणारे अज्ञानी जीव संसारात गुंतून राहिले आहे व ज्यांनी हे जाणले आहे असे ज्ञानी पुरुष समाधानाला प्राप्त झाले आहे व त्यामुळे ते प्रपंचालाही विसरून गेले आहेत. अशा अधिकारी जीवांना कृपेचा वर्षाव करून शांतता व समाधान देणारे एक श्री गुरु निवृत्तीनाथच आहेत. त्यांच्या कृपेमुळेच मला दाही दिशेला एक श्री हरीच दिसत आहे असे माऊली सांगतात. ब्रह्मज्ञानाचा परिपाक म्हणजे सायुज्य मुक्ती व विज्ञानाचा परिपाक म्हणजे अमरपणा. त्यामुळे पुनर्जन्म निवृत्ती ज्ञानप्राप्तीला केवळ हरिनाम हे कारण आहे. धन, साधन, गोतावळा याबद्दल लोभ असणे हे बाधक आहे, कारण हरिप्राप्ती वाचून त्याच्या मनात दुसरा विषय नाही. हरिप्राप्तीच्या मार्गातील वारकरी अंतरंग साधनाच्या ओढीमुळे हरिप्राप्तीकरिता वाटेल ते साधन करण्यास उडी घालतो. अशी ही भगवत प्राप्तीची भरपूर साधने केल्यावर शरीररूपी कापूर हरिस्वरूपात मिळून जाईल असे माऊली सांगतात. चांगदेवा, जे काळे नाही, सावळे नाही, पांढरे नाही, पिवळे नाही, नादबिंदूही नाही, त्याच्याहून जे वेगळे असे काय आहे? हे माझे उखाणे तू जाण. जे गोडापेक्षाही गोड, गगनापेक्षा वाढ, चौदाही भुवनाच्या भुवनातल्या जीवाला ज्याची चाड, ते काय आहे? ते परमात्म रूप असे चांगदेवाने उत्तर दिले. ते माऊलींनी मानले व त्यांना जसे पाहिजे होते तसे सांगितले. यामुळे जीव परमात्म्याचे तुझ्या ठिकाणी ऐक्य झाले आहे. चांगदेवा, हे फार चांगले केलेस असे माऊली ज्ञानदेव सांगतात. तर मंडळी, पुढील अभंगांच्या मराठी अनुवादासाठी पुढील video नक्की ऐका. धन्यवाद.